नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता मदत जाहीर केलेली आहे. भावांतर योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांना आता ही मदत मिळणार आहे. हेक्टरी पाच हजार रुपये मदत मिळणार या संदर्भातला महत्त्वाचा नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरमध्ये काय माहिती आहे ती आपण सविस्तरपणे बघूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी कमी हमीभाव मिळाला होता. त्यामुळे आता शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे, म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे मदत केली जाणार आहे. तर मग मित्रांनो, या संदर्भातला प्रशासकीय खर्चासाठीचा हा जी आर काढलेला आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार आणि शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित याप्रमाणे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता करावयाच्या अंमलबजावणीसाठी लाभार्थी शेतकऱ्यांचे आधार क्रमांक घेणे, संमती घेणे, इतर अनुषंगिक खर्चाच्या अनुषंगाने कृषी सहाय्यक यांना प्रति लाभार्थी शेतकरी वीस रुपये याप्रमाणे रक्कम अनुदेय करण्यात आली आहे. तसेच तालुका कृषी अधिकारी व जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास प्रति लाभार्थी शेतकरी प्रत्येकी पाच रुपये याप्रमाणे रक्कम प्रशासकीय खर्चासाठी अनुदेय करण्यात आलेली आहे. तर मग मित्रांनो, आता तुमचा शेतकऱ्यांचा आधार क्रमांक घेतला जाणार आहे. महा I T यांनी या ठिकाणी एक पोर्टल, एक वेबसाईट विकसित केली आहे. त्यासाठी सुद्धा एक कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांची कागदपत्रे जे काही लागणार आहेत, आधार क्रमांक वगैरे ते घेतली जाणार आहे आणि शेतकऱ्यांची जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा निधी लवकरच वर्ग केला जाणार आहे. जेव्हा याद्या तयार होतील त्याच्यानुसार जे शेतकरी पात्र आहेत सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील त्यांना कापूस व सोयाबीन या संदर्भात भावांतर योजनेअंतर्गत पैसे या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. असा महत्त्वाचा जी आर आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता अर्थसहाय्य भाव मिळणार आहे. मग आता हे भावांतर योजनेअंतर्गत अर्थसहाय्य दिले जाणार आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या याद्या या ठिकाणी तयार होऊन शेतकऱ्यांना हा निधी वितरित केला जाईल. अशा प्रकारचा महत्त्वाचा जी आर होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.